panhala तालुक्यातील माले इथल्या बापूसाहेब जमदाडे जय भवानी पाणीपुरवठा संस्थेच्या वारणा नदीवरील जॅकवेलवर चोरी झाली आहे. जॅकवेलवरील विद्युत ट्रान्सफॉर्मरचं साहित्य चोरट्यांनी लंपास केलंय. या चोरीमध्ये सुमारे तीन लाख रुपयांचं साहित्य चोरीला गेलं असून चोरट्यांनी इतर साहित्याची मोडतोड केल्यामुळे सुमारे पंधरा लाख रुपयांचं नुकसान झालंय. ट्रान्सफॉर्मरवरील विद्युत प्रवाह बंद करून चोरट्यांनी धाडसानं चोरी केल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. panhala तालुक्यातील मालेमधील बापूसाहेब जमदाडे जय भवानी पाणीपुरवठा संस्था माले, पोखले, केखले, शहापूर आणि कोडोलीमधील काही गावांना शेतीसाठी पाणीपुरवठा करते. या सर्व गावातील मिळून साधारणपणे बाराशे एकर शेती ओलिताखाली येते. या पाणीपुरवठा संस्थेचा जॅकवेल वारणा नदीवर आहे. नदीवर असणाऱ्या जॅकवेलवरील ट्रान्सफॉर्मरचा विद्युत प्रवाह बंद करून काही चोरट्यांनी बुधवारी रात्री धाडसी चोरी केली आहे. हा ट्रान्सफॉर्मर अंदाजे आठशे किलोचा असून त्याचं वजन पाच टन इतकं आहे. अज्ञात चोरांनी विद्युत प्रवाह बंद करून आणि सुमारे शंभर नट बोल्ट खोलून ट्रान्सफॉर्मरमधील एक हजार लिटर ऑइल, तांब्याच्या कॉपर पट्ट्या असा अंदाजे तीन लाखाचा मुद्देमाल लंपास केला. तर इतर साहित्याची मोडतोड करून पंधरा लाखांचं नुकसान केलंय. जॅकवेल परिसरात असणारा सीसीटीव्ही अज्ञात चोरट्यांनी प्रथम उचकटून टाकला आणि त्यानंतर ही धाडसी चोरी केली आहे. मोठ्या साखळदंडाच्या साहाय्यानं ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याच्या कॉपर पट्ट्या बाहेर काढल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं साखळदंड तुटल्याचंही दिसून आलंय. ट्रान्सफॉर्मर पुन्हा बदलण्यासाठी सुमारे अठरा लाख रुपयांचा खर्च येणार आहे. Kolhapur जिल्ह्यात अशा प्रकारे पाणीपुरवठा संस्थेचे एकूण चौदा ट्रान्सफॉर्मर चोरीला गेले आहेत. दरम्यान इरिगेशन फेडरेशनच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रमुखांना या चोरीचा शोध घेण्याबाबतचं निवेदन देण्यात आलं होतं. पुन्हा आता मालेतील पाणीपुरवठ्याचा ट्रान्सफॉर्मर चोरीला गेल्यामुळं चोरांचं धाडस वाढल्याचं दिसून आलंय. या प्रकरणाचा लवकर छडा लावण्याची मागणी पाणीपुरवठा संस्थेचे चेअरमन आणि इरिगेशन फेडरेशनचे सदस्य सचिन जमदाडे यांनी केली आहे.
बापूसाहेब जमदाडे जय भवानी सहकारी पाणी पुरवठ्याचा ट्रान्सफॉर्मर जॅकवेलवर ट्रान्सफॉर्मर चोरीला गेला आहे. असाच असेच म्हणजे मागील दोन तीन महिन्यापूर्वी तेरा ट्रान्सफॉर्मर चोरीला गेलेले होते. त्या संदर्भात आम्ही जिल्हा इरिगेशन फेडरेशनमार्फत एस पी कलेक्टर साहेबांनी भेटून निवेदन व प्रत्यक्ष भेटून आम्ही त्यासनी आमची हे त्या त्यांना आमचे चोरी झालेले कल्पना दिली होती. त्या संदर्भात त्यांनी एस पी साहेबांनी फोन करून ह्या चोरीचा छडा लवकरात लवकर लावावा, कारण काय शेतीसाठी पाणी पुरवठा असल्यामुळं हा सर्व खर्च शेतकऱ्यावर बसत आहे.
या घटनेची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास कोडोली पोलीस करतायत.